करे तो करे क्या, बोले तो बोले क्या, अशी परिस्थिती येऊन ठेपली आहे मित्रांनो. कारण तलाठी पदभरती ही एक मोठा संशोधनाचा विषय होऊन बसलेली आहे. कारण ज्या दिवशीपासून या भरती प्रक्रियेला सुरुवात झाली अगदी त्या दिवसापासून ही भरती प्रक्रिया कायम वादात राहिलेली आहे. आणि आता अंतिम याद्या प्रसिद्ध केल्यानंतर परीक्षेमध्ये झालेल्या घोटाळ्याच्या पार्श्वभूमीवरती असेल, पेपरमध्ये आलेल्या विविध बातम्या असतील, विद्यार्थी संघटनांची झालेली आंदोलनं असतील, या सगळ्या पार्श्वभूमीवर सुद्धा त्यांनी तो निकाल जाहीर केला. आणि आता निकाल जाहीर केल्यानंतर निकाल बदलण्याची नामुष्की या टी सी एस आयॉन कंपनीच्या वरती आलेली आहे. आणि त्या माध्यमातून खरं तर महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र सरकार यांच्या बाबतीमध्ये एक संभ्रमावस्था किंवा या सगळ्या गोंधळाची अवस्था या सगळ्या परिस्थितीतून होऊन बसलेली आहे. कारण विद्यार्थी मित्रांनो, एक आता प्रकरण बघा, आजचं प्रसिद्धीपत्रक काय सांगतंय ते फार विचित्र असं मला सगळ्या गोष्टी वाटतायत. कारण या प्रसिद्धीपत्रकामध्ये नेमकं काय म्हणायचं आहे ते आपल्याला क्लिअर क्लिअर त्यांना बघायला मिळेल. प्रसिद्धीपत्रक आजचं आहे अकरा तीन दोन हजार चोवीसचं आणि विषय आहे तलाठी पदभरती परीक्षा दोन हजार तेवीस. आता ही जी पदभरती परीक्षा आहे याबाबत तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की काय पद्धतीनं सगळा हा निकाल लावण्यात आला, कशा पद्धतीनं काय पार्श्वभूमी आहे, ही सगळी पार्श्वभूमी तुम्हाला ज्ञात आहे. या आधारावरती मी बोलतोय. आता आपण पुढे जाऊ. आता या प्रसिद्धीपत्रकामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे? प्रसिद्धीपत्रक कोणाचं आहे? महसूल आणि वन विभाग, महाराष्ट्र शासन यांचं जमाबंदी आयुक्त व आणि संचालनालय भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या वतीनं हे प्रसिद्धीपत्रक जे आहे हे पब्लिश करण्यात आलेलं आहे. आणि या प्रसिद्धीपत्रकामध्ये नेमके मुद्दे काय आहेत बघा. आता talathi bharti दोन हजार तेवीस साठी टी सी एस आयॉन कंपनीकडून घेण्यात आलेल्या परीक्षेनंतर परीक्षेतील प्रश्नांवरती घेण्यात आलेल्या आक्षेपांच्या बाबतीमध्ये टी सी एस आयॉनकडून घेतलेल्या निर्णयांच्या कार्यवाही विरुद्ध माननीय उच्च न्यायालयात खंडपीठ औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर येथे रीट याचिका क्रमांक सतरा चव्वेचाळीस दोन हजार चोवीस दाखल करण्यात आली होती. मान्य उच्च न्यायालयाने बघा काय म्हटलेलं आहे, तेरा दोन दोन हजार चोवीस रोजी याचिकाकर्त्याने सादर केलेल्या निवेदनातील तक्रारीचे निवारण करण्याचा निर्णय या याचिकेमध्ये दिला आणि या निर्देशानुसार तलाठी पदभरतीकरिता टी सी एस आयॉन कंपनीकडून सत्तावन्न सत्रांमध्ये एकूण सत्तावन्न सत्रांमध्ये ही परीक्षा घेण्यात आली. सतरा आठ दोन हजार तेवीस ते दिनांक चौदा नऊ दोन हजार तेवीस तारखेपर्यंत राबवण्यात आली. परीक्षा झाल्यानंतर अठ्ठावीस नऊ दोन हजार तेवीस ते आठ दहा दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये प्रश्न आणि उत्तरांबाबत टी सी एस आयॉन कंपनीकडून प्राप्त आक्षेपांचे पुन्हा पुनर्विलोकन करण्याची कार्यवाही टी सी एस आयॉन कंपनीकडून आता पूर्ण करण्यात आलेली आहे. ठीक आहे, असं ते म्हणता आहेत. आणि या प्रसिद्धीपत्रकामध्ये आता जर तुमच्याकडे ही याचिका जर उच्च न्यायालयामध्ये दाखल झालेली होती, त्यांना माहित होतं की हे आपल्या विरुद्ध एक याचिका दाखल झालेली आहे, तरी निकालाच्या याद्या जाहीर करण्याची गडबड का करण्यात आली हा एक मोठा प्रश्न इथं निर्माण होतोय. ठीक आहे, आता ही नामुष्की त्यांच्यावर ओढवलीच नसती जर त्यांनी ते आधी केलं नसतं. बघा फार गोंधळ होऊन बसला त्यामुळं. या पुनर्विलोकनानंतर टी सी एस आयन कंपनीकडून एकोणऐंशी प्रश्नांमध्ये उत्तर सूची प्रश्न याबाबत घेतलेले आक्षेप बरोबर असल्याचे मान्य करण्यात आले आहे. त्यानुसार आता प्रश्न उत्तर तालिकेतील एकूण दोनशे एकोणीस प्रश्नांमध्ये व त्यांच्या उत्तर सूचीमध्ये बदल करण्यात येत आहे. काय वेळ आली बघा. एकूण एकोणचाळीस प्रश्नांचे पर्याय नव्याने दुरुस्त करण्यात आलेले आहेत. तसेच एकशे ऐंशी प्रश्नांचे संपूर्ण गुण त्या सत्रातील विद्यार्थ्यांना देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. यानुसार उमेदवारांच्या लॉग इन खात्यामध्ये योग्य ती सुधारणा करण्यात येत आहे. आता जे विद्यार्थी हे यूट्यूब लाईव्ह बघत आहेत त्या सगळ्यांना मी परत एकदा विनंती करेल की तुमचं लॉग इन एकदा करून बघा, त्यामध्ये काय बदल झाले ते नक्की एकदा तपासून बघा. ठीक आहे, कारण या निवड यादीमध्ये सुद्धा आता बरेच मोठे बदल यामुळे होत आहेत. अक्षरशः तुम्हाला सांगायला मला खरं तर कसं वेगळं वाटतंय म्हणजे बघा, सकाळी एक कॉल आला विद्यार्थ्याचा, तो अक्षरशः फोनवरती रडत होता. ठीक आहे, कोल्हापूरमधला आहे आपला मित्र, आणि त्या मित्रानं अगदी सिलेक्शन झालं म्हणून पेढे वाटले, गुलाल उधळला, ते सत्कार समारंभ झाले, सगळ्या प्रक्रिया पार पडल्या आणि आता या बदललेल्या यादीनुसार तो या यादीच्या बाहेर गेलेला आहे. असं किती विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये घडलेलं आहे हे माहित नाही. त्यांच्या आनंदामध्ये विरजन घालण्याचं काम हे परत एकदा झालेलं आहे आणि का असं होतंय याचं उत्तर हे टी सी एस आयोगच देऊ शकतं. ठीक आहे, सदर दोन हजार एकोणीस प्रश्न दोनशे एकोणीस प्रश्नातील बदलानुसार गुणवत्ता यादीमध्ये बदल झाला आहे. त्यानुसार सोबत छत्तीस जिल्हा निहाय सुधारित गुणवत्ता याद्या प्रसिद्ध करण्यात येत आहेत. आता या सुधारित गुणवत्ता याद्या प्रसिद्ध करण्यात येत आहेत. माझी विद्यार्थ्यांना विनंती राहील की या ज्या सुधारित याद्या आहेत त्या तुम्ही नक्की चेक करून घ्या. ठीक आहे, नक्की तुम्ही चेक करून घ्या. मेसेज आला आहे सर, कृष्णा लाड. कसला मेसेज आला बाबा तुला? टी सी एस आयनकडून काय मेसेज आला का तुला? talathi bharti परीक्षा देणाऱ्या काही उमेदवारांचे निकाल राखून ठेवण्यात येत असून त्यांची जिल्हानिहाय यादी देखील प्रसिद्ध करण्यात येत आहे. तसेच सोबत अकरा अशा उमेदवारांची जिल्हानिहाय यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे ज्यांच्याबाबत शासन स्तरावर नंतर निर्णय घेण्यात येईल. अशा प्रकारचं हे प्रसिद्धीपत्रक इथं दिलेलं आहे आणि या याद्या सुद्धा त्यांनी इथं डिक्लेअर केलेल्या आहेत. अशा स्वरूपाच्या शिफ्टनुसार तारीख, डेट आहे, शिफ्ट आहे, क्वेश्चन I D आहे आणि ॲक्शन टेकन आहे. म्हणजे awarded full marks, awarded full marks, answer key change, answer key change, awarded full marks अशा पद्धतीनं ते अपडेट जे आहे ते तुमच्या खात्यामध्ये त्यांनी दिलेलं आहे. तर तुम्ही आवर्जून हे बघून घ्यायचं आहे. सगळ्यांना माझी विनंती राहील.
ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आता या टी तलाठी भरतीच्या बाबतीमध्ये तुमच्या अजून काय मनामध्ये शंका असतील, प्रश्न असतील तर या हे यूट्यूब लाईव्ह संपल्यानंतर कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याच्यावरती परत आपण इथं इथंच भेटू आणि त्याच्यावरती नक्की चर्चा घडवून आणू. आणि यामध्ये जर तुम्हाला अजून काही सुचवायचं असेल किंवा तुमच्या मनामध्ये काही प्रश्न पडत असतील तर नक्की तुम्ही इथं मांडा. तलाठी पदभरतीच्या बाबतीमध्ये कुठल्याही प्रकार प्रकारच्या बाबतीची मदत Infinity Spardha Pariksha Academy कायम तुमच्यासोबत आहे हे लक्षात असू द्या. तुम्हाला जर वाटतंय की बाबा अशा असे अडचण आहे तर तुम्ही स्पष्टपणे कमेंटच्या माध्यमातून सांगू शकता, त्याच्यावरती सुद्धा आपण व्हिडिओ नक्की बनवणार आहोत. आता सरळ सेवाची पदभरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी इन्फिनिटी अकॅडमीच्या माध्यमातून आपण सरळ सेवा भरती बॅच घेतोय, ज्यामध्ये महाराष्ट्रातील तज्ज्ञ फॅकल्टीज आहेत, त्या त्यामध्ये सगळे विषय आहेत. अर्थशास्त्र आहे, राज्यशास्त्र आहे, अंकगणित बुद्धिमत्ता आहे, भूगोल आहे, सामान्य विज्ञान आहे, इतिहास आहे, मराठी आहे, इंग्रजी आहे. हे सगळे विषय तुम्हाला ऑनलाईन स्वरूपामध्ये, रेकॉर्डेड स्वरूपामध्ये केवळ नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये महाराष्ट्रातील one of the best faculty. एकदा डेमो लेक्चर यूट्यूबला करून बघा, आपल्या या चॅनलवरती आहेत आणि हे व्हिडिओ बघितल्यानंतर कॉल घ्या. याची वैशिष्ट्ये काय, सर्वोत्तम फॅकल्टी आहेत, T C S I B P S पॅटर्ननुसार आहे, सहा महिने व्हॅलिडिटी आहे, ऑनलाईन टेस्ट सिरीज उपलब्ध आहेत आणि तुमच्या अभ्यासाला योग्य दिशा देणारी अशी ही रेकॉर्डेड बॅच आहे. आणि बॅचच्या अधिक माहितीसाठी ब्याण्णव सव्वीस शून्य एक एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी पंच्याऐंशी तीस बारा एक हजार दोन या नंबरला संपर्क करा. त्यासोबत Infinity स्पर्धा परीक्षा हे ॲप डाउनलोड करायला मात्र विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, या स्पर्धा परीक्षेच्या तयारीमध्ये आणखीन काय तुम्हाला बोलायचं असेल तर कमेंट बॉक्स आता खुला आहे, तुम्ही लाईव्ह कमेंट करू शकता. आता त्यामध्ये सलमा शेख आहेत, तृप्ती तृप्ती काय म्हणतायत, मेसेज आला आहे रिस्पॉन्स शीट चेक करणे, तर मला पण आला आहे मेसेज मनाली. सगळ्यांनाच मेसेज त्यांनी पाठवलेले आहेत. रिस्पॉन्स शीट चेक चेक करण्याच्या बाबतीमध्ये त्यांनी प्रसिद्धीपत्रक सुद्धा काढलेलं आहे. तर प्रत्येकाने रिस्पॉन्स शीट चेक करून घ्या, तुमची रँक चेक करून घ्या आणि त्यानुसार आता अंतिम निवड जी आहे ती केली जाऊ शकते. सव्वीस जानेवारीला आपल्याला ते नियुक्तीपत्र देणार होते. सव्वीस जानेवारीच्या नंतरचा सगळा गोंधळ तुम्ही बघताय. त्यानंतर आता अगदी मार्च आलेला आहे. मार्चमध्ये आता हा परत एकदा त्यांनी नवीन प्रकारे ही अपडेट दिलेली आहे आणि आता यानंतर मग ते परत निवड यादी लावतील आणि त्यानंतर मग तुमची नियुक्तीची प्रक्रिया पार पडेल. तर अशा पद्धतीची ही प्रोसेस होत आहे. तर या बाबतीमध्ये आणखीन काही प्रश्न असतील तर हे यूट्यूब लाईव्ह संपल्यानंतर तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे. तुम्हा सर्वांना या स्पर्धा परीक्षांच्या उत्तम तयारीसाठी खूप खूप शुभेच्छा. Wish you all the best. Thank you.